निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. शिरगाव येथील RK फाउंडेशनच्या माध्यमातून वीज वितरण विभागाचे लाईनमन तसेच शिरगाव ग्रामपंचायत येथील नळ कर्मचारी यांना पावसाळी रेनकोट वाटप RK फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी संदीप साटम, राजू शेटे, उपसरपंच संतोष फाटक, सरपंच समीर शिरगावकर, MSEB शाखा अभियंता भायेसाहेब, पोलीस पाटील चंद्रशेखर साटम, सोसायटी चेअरमन मंगेश लोके, मंगेश पवार, अमू मेस्त्री आदी मित्रमंडळी उपस्थित होते. यावेळी संदीप साटम नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
देवगड तालुक्यातील शिरगाव गावामध्ये 3 वर्षापूर्वी RK फाउंडेशनची निर्मिती या फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय या गावचे ग्रामपंचायत सदस्य अमितजी साटम यांच्या नेतृत्वाखाली झाली. त्यांनी आपल्या वडिलांच्या आठवणींमध्ये हे RK foundation हे या फाउंडेशनचं कार्य सुरू केलं आणि प्रत्येक वर्षाला विविध समाजोपयोगी उपक्रम करून या फाउंडेशनच्या माध्यमातून गरजूंना असेल किंवा कुठल्या काही गोष्टीची मदत असेल तर ती उपलब्ध करण्याचं काम, स्तुत्य काम या फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. त्याचाच एक आज भाग म्हणून आपल्या या शिरगाव गावातील जे लाईन वायरमन आहेत सर्व, त्याशिवाय ग्रामपंचायतीचे नळ कर्मचारी आहेत, त्यांना पावसापासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी रेनकोट आज मोफत वाटप केलेलं आहे. खरंच या उपक्रमाचं मी मनापासून कौतुक करतो आणि या फाउंडेशनचे अध्यक्ष अमितजी साटम यांचंही मनापासून कौतुक करतो, आभारही मानतो. या पुढील काळात त्यांच्याकडून यापेक्षाही मोठं काम आपल्या गावासाठी असेल, तालुक्यासाठी व्हावं, हीच या निमित्ताने मी आशा व्यक्त करतो.
वर्षीप्रमाणे यावर्षी RK फाउंडेशनच्या वतीने पावसाळी एक उपक्रम राबवण्याचं आम्ही सर्वांनी एक नियोजन करण्याचं ठरवलं आणि त्या नियोजनामध्ये असं ठरवण्यात आलं की आपले जे ग्रामपंचायतचे नळ कर्मचारी, त्याचबरोबर आपल्या गावातील किंवा पंचक्रोशीमध्ये जे आपल्या सबस्टेशन खाली जे 11 वायरमन येतात त्यांना रेनकोट वाटप करण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर वायरमन ही नोकरी जरी गव्हर्नमेंटची असली तरी एक धोकादायक आणि रिस्क अशी घेऊन हे सर्व कर्मचारी काम करत असतात. या सहानुभूतीतूनच आम्ही सातत्याने त्यांच्या पाठीशी उभं राहत असतो. प्रत्येक वेळी लाईट गेली की 12 वाजू दे किंवा 1 वाजू दे, आम्ही सहज त्यांना फोन लावतो आणि ते आमच्या हाकेला प्रत्येक वेळी येतात. ज्या पद्धतीने आम्ही समाजकारणामध्ये समाजकारण करत असतो त्या पद्धतीने नोकरी ही नोकरी न समजता ते 24 तास आपल्याबरोबर काम करत असतात. या भावनेने आम्ही त्यांच्याबरोबर सोबत आहोत आणि त्यांना मदत करण्याचं आम्ही RK फाउंडेशनच्या माध्यमातून ठरवलं. अशीच समाजसेवा, नोकरी ही नोकरी न समजता वायरमनाची नोकरी ही 24 तासच आम्ही मानतो, परंतु त्याच्यातूनच आपल्या या गावातील असतील किंवा पंचक्रोशीतील असतील सर्व लोकांना आपलं याही पुढे असंच सहकार्य आपल्या माध्यमातून राहील अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
महावितरण कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटप केलेलं आहे, त्याबद्दल मी RK फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अमितजी साटम यांचे मी आभार मानतो.
च्या ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच अमित साटम यांनी 3 वर्षापूर्वी RK फाउंडेशनची निर्मिती करून अनेक क्षेत्रामध्ये क्रीडा असो, सांस्कृतिक असो, त्यानंतर आता एक शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी यांना पावसाळी उपयोगी वस्तू म्हणजे रेनकोट याचं प्रदान केलेलं आहे. तसेच आमच्या ग्रामपंचायतीचे फील्ड वर्कर कर्मचारी, नळ कामगार यांनाही त्यांनी रेनकोट उपलब्ध करून दिले आहेत. सामाजिक काम करत असताना अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी काम करत आहेत. गावातील जे गरीब नागरिक आहेत त्यांचंही ते चांगल्या प्रकारे सोयी उपलब्ध करून देतात. अशा प्रकारची कामं त्यांच्या माध्यमातून होत आहेत. त्यांना आज जो कार्यक्रम केला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.